A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. शालेय पोषण आहारातील धान्यात आढळल्या उंदराच्या लेंड्या, किडे तसेच मुदतबाह्य मसाले. सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा येथील हा धक्कादायक प्रकार. काल सह्याद्री विद्यालय येथे पालक व ग्रामस्थांच्या तक्रारीवरून ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सदस्य व निवडक ग्रामस्थ यांनी सह्याद्री विद्यालयास भेट देऊन शालेय पोषण आहाराची माहिती घेतली. या शालेय पोषण आहारामध्ये प्रत्यक्ष वस्तुस्थिती व दप्तर नोंदी ह्यामध्ये तफावत व अनियमितता आढळून आली. तसेच शालेय पोषण आहार सामुग्री अत्यंत अस्वच्छ जागेत आढळून आली. पोषण आहाराचा तांदूळ खोलीमध्ये अस्ताव्यस्त पसरलेला, तसेच साठवलेल्या तांदळात उंदराच्या लेंड्या, किडे आढळून आले. धान्य साठवणीसाठी कोठ्या असताना देखील त्यात न साठवता इतरत्र पडलेले होते. या सगळ्यात कळस म्हणजे चक्क मुदतबाह्य झालेले मसाले व इतर वस्तू पोषण आहारात शिजवण्यासाठी वापरण्यात येत आहेत. पोषण आहाराच्या बाबतीत इतका हलगर्जीपणा तसेच निकृष्ट दर्जाचा आहार किंवा ते धान्य इथं आढळलेले आहे आणि हेच रोज इथं मुलांना खाऊ घातलं जातं. अधिक पाहणी केली असता पन्नास किलोचे एकोणावीस तांदळाचे कट्टे बेकायदेशीरपणे शेजारच्या परीक्षा साहित्य हॉलमध्ये लपवण्यात आले होते. मात्र पोषण आहार दप्तरात पोषण आहाराचा तांदूळ संपलेला दाखवण्यात आला होता.
मला काय म्हणायचंय, आहार पूर्ण शिजवला पाहिजे.
हा, पण
तुम्ही स्टॉक शून्य कशाला दाख- तुम्ही काय स्टॉक दाखवला मग? स्टॉक का दाखवला तुम्ही?
शूटिंग मिटिंग नका करू, शूटिंग करायला मनाई इथं.
शासनाकडून नाही करू द्या.
नाही नाही, हे नाही, हे- हे चुकीचं आहे.
नाही नाही, ऐका ना.
नाही, मी चालू मग असं नाही.
ते ना- बरं का, बरं तुम्हाला काय तुम्हाला काय ऐका ना, तुम्हाला आ- कोण- आज एक मिनिट सर ऐका, दोन मिनिटं ऐकून घ्या.
शूट नाही, शूटिंग करू ना. तुम्हाला काय अधिकारी बोलायचे बोलवा ना. शिक्षण अधिकारी नाही नाही, मी ते नाही, मी काय म्हणतो, नाही नाही, हे नाही, हा भाग नाही सर.
मी काही शाले एक मिनिट बरं का, कसला भाग नाही, भाग कसला नाही.
मध्ये ना कुठल्या प्रकारची शूटिंग बिटिंग असं नाही सर.
आम्ही बरं का तुम्हाला कुठं जायचं तिकडे.
मी चालू, तुम्हाला काय करायचं?
आचार्यांनी जाता जाता सांगितलं, मी स्वतः वकील आहे, मी कोणाला घाबरत नाही. मी स्वतः पालक आहे, मी स्वतः पालक आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये आला असेल, जाता जाता काय दम देऊन गेले. मी कोणाला घाबरत नाही, मी वकील आहे. एक लक्षात घ्या, मी सरपंच आहे, परंतु माझी माझी मुलगी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. शासनाचे नियम आहे की पाच ते आठ पर्यंत व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष पालकामधून असतो आणि संस्थेला ते अधिकार असतात कोणाला करायचं कोणाला नाही. परंतु ते म्हणतात अनलिगल झालं तर प्रोसिडिंग तुम्ही लिहिलं कसं गेलं? आमच्याकडे प्रोसिडिंगचा सुद्धा नकला आहे. आणि आम्ही शालेय पोषण आहाराच्या बाबतीत चौकशी करायला आलो. आम्ही आमच्या अधिकारात येतो. अधिकारात येत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारची इथून पाठीमागच दखल घेतली गेली नाही, तर तुम्ही म्हणता, हे म्हणतात का आम्ही त्याचं हे मान्य केलं असतं. मला सांगा, तुमचा स्टॉक संपलेला तुमच्या रेकॉर्डला तुम्ही एकतीस तारखेला दाखवला, नऊ तारखेला दाखवला आणि उंदरांच्या लेंड्याचा स्टॉक विद्यार्थ्यांना खाऊ घालता. हा ठीक आहे, ह्या गावानी ह्या संस्थेवर उपकार केलेले आहे की एवढी मोठी पंचवीस ते तीस खोल्यांची इमारत तुमच्या ताब्यात तुमच्यासाठी दिलेली आहे. मग तिचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी संस्थेची आहे की गा ग्रामस्थांची आहे? आणि त्या शाळेची स्वच्छता करण्याची जबाबदारी कुणाची आहे?
हे आपण आपण थोडंसं ठरवून बोललं असतं तर बरं झालं असतं. आणि आपण एका शाळेचे एक हजार विद्यार्थी संख्या सर्वसाधारण असलेल्या शाळेचे आपण मुख्याध्यापक आहेत. आपली भाषा कशी असली पाहिजे? आपण सांगता उंदरांच्या लेंड्या आहेत तर ती माझी जबाबदारी आहे का? मग ती पालकांनी इथं येऊन साफ करून द्यायची का? हा हा एक भाग आहे. त्या तुमच्याकडे व्हिडिओ आहे, त्याला तो पोषण आहार कोणत्या परिस्थितीत ठेवला गेलेला आहे. शासनाने तो आहार ठेवण्यासाठी सर्वसाधारणपणे दोनशे केजीच्या सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस कोठ्या त्या रूममध्ये आहेत. त्या कोठ्यांच्या रूममध्ये अख्ख्या कोठ्या रिकाम्या आहेत आणि अस्ताव्यस्त पसरलेला शालेय पोषण आहार टाकलेला आहे. त्याच्यावर ग्रामस्थ आणि ते म्हणतात एका पालकाची तक्रार नाही. पालक उभे असतात, सर तुम्ही पालक आहात, ते पालक आहेत, तुम्ही पालक आहात, मी पालक आहेत, हे पालक आहेत, हे सर्व पालकच आहेत. मग तुम्ही म्हणता तक्रार नाही, मग ही आमची तक्रार कोणाची तक्रार आहे? हा, याचं सविस्तर प्रशासनाने याची चौकशी करावा. आम्ही कायदेशीर मार्गाने आमचं भांडण लढतोय, आम्ही काही त्यांच्यावर ॲलिगेशन करत नाही. ते जे बसून ज्या पद्धतीने शाळेत आल्यानंतर दमबाजी करतात, मग ह्या शाळेत प्रशासनाने किंवा अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी यायचं का नाही, हा एक मोठा भाग आहे. ते म्हणतात आम्ही तुमचं स्वागत केलं असतं, परंतु चार वेळा स्वागत करता करता जर आम्ही तुम्हाला त्यांना काही विचारलं तर ते हेच सांगतात, मी फाशी घेईन, मी आत्महत्या करीन. आणि म्हणूनच आम्ही वैतागून आज रोजी संपूर्ण सरकारच्या माध्यमातून ह्या प्रकरणाची चौकशी करायची आम्ही आपल्याकडे मागणी करत आहोत. दोषींवर कार्यवाही करा. आमची म्हणणं असं नाही की त्यांच्यावर कार्य कार्यवाही करा, ते दोषी नसतील तर त्यांना सोडून द्या, परंतु ह्या सर्व प्रकरणाची शहानिशा करून, आणि मी एकटाच सांगत नाही, संपूर्ण ग्रामस्थांनी आणि परिसरांनी ही झालेल्या मीटिंग पाहिलेल्या आहेत, यांचे गैरकारभार पाहिलेले आहेत. सर्वसाधारणपणे सायन्सकडून चार हजार रुपये विद्यार्थ्याची पर हेड फी घेतलेली आहे, ती कायदेशीर आहे की नाही याची चौकशी करावा. तशा पावत्या आमच्या विद्यार्थ्यांकडे जुन्या पावत्या देखील आमच्याकडे आहेत, त्याचा हिशोब संस्थेकडे आहेत का? किंवा ज्या शैक्षणिक सहली नेल्या गेल्या वर्षी त्याचा आढावा दिलाय का? किंवा शालेय व्यवस्थापन समितीची मीटिंग झाल्या, त्या मीटिंगमध्ये पहिला मुद्दा असतो की मागील कामकाजाचा आढावा घेणे, मागील हिशोबपत्रक वाचून दाखवणे. आपण हिशोबपत्र मांडलंय का, त्याला मंजुरी घेतल्यात का? आम्ही बी प्रशासनिक प्रशासनामध्ये काम करतो आणि प्रशासनामध्ये योग्य आणि अयोग्य हे आम्हाला कळतं. आमचा कुठलं कोणावरही प्रेशर आणायचं काम नाही, परंतु आमच्या विद्यार्थ्यांच्या हिताची जे ज्या मागण्या असतील ते त्या आम्ही इथं करत राहणार. आमचे नऊशे विद्यार्थी ह्या शाळेमध्ये येतात, ह्या शिक्षकांना सरकार पगार देतं, त्या पगाराची जाणीव ठेवून आणि आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून आपण कर्तव्य बजवावं किंवा त्यांनी कर्तव्य बजावावं ही आमची माफक अपेक्षा शासनाकडे आहे. धन्यवाद.
या सर्व घटनेचा रितसर पंचनामा ग्रामपंचायत सदस्य व पालकांच्या तसेच पोलीस पाटील शिवाजी हांडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. AVP NEWSसाठी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.